Kitchen मराठीमध्ये आज मी तुम्हाला हिरव्या मुगाचा एकदम चविष्ट, पौष्टिक आणि प्रोटीन्सनी भरपूर असलेला चिला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हा चिला बनवायला अगदी सोपा आहे आणि खायला खूप स्वादिष्ट लागतो. लवकरच मुलांच्या शाळा चालू होणार आहेत, तर सकाळच्या घाईमध्ये मुलांना डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हा करून देऊ शकता. हिरव्या मुगाची उसळ किंवा भाजी बनवून देण्यापेक्षा चवीमध्ये काहीतरी चेंज म्हणून मुलांना तुम्ही हा हिरव्या मुगाचा चिला डब्यामध्ये नक्की बनवून द्या, त्यांना खायला तो खूप आवडेल. चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने पटकन तयार होणारा आणि चविष्ट असा हा हिरव्या मुगाचा चिला कसा बनवायचा ते पाहूया. हिरव्या मुगाचा चिला बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला हिरवे मूग भिजवून घ्यायचे आहेत. हा हिरव्या मुगाचा चिला मी सकाळच्या नाश्त्यासाठी बनवतेय, त्यामुळं हे मूग मी रात्रीच भिजत ठेवले होते. रात्री भिजत ठेवल्यामुळं सकाळपर्यंत ते छान भिजतात. तुम्ही सकाळी डब्यासाठी जरी बनवायला करत असाल तरीसुद्धा तुम्ही रात्रीच ते भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे सकाळी आपली चिला बनवताना खूप घाई होत नाही. आता हे भिजलेले मूग पाण्यातनं काढून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि नंतर त्याच्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा असा बारीक कट करून टाकायचा. आलं बारीक कट करून टाकल्यामुळं ते छान वाटलं जातं. नंतर याच्यात 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकल्या. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घ्यायचं आहे. पाव चमचा जिरं टाकलं आणि 1 चमचा चवीनुसार इथं मीठ टाकलं. इथं मी वाटतानाच मीठ टाकतेय, म्हणजे ते या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स होईल. आणि नंतर याच्यात 2 चमचे बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ टाकल्यामुळं या मिश्रणाला चांगलं बाइंडिंग येतं आणि याचे जेव्हा आपण चिले बनवतो तेव्हा ते चांगले होतात आणि बनवताना तुटत नाहीत. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि थोडंसं पाणी टाकलं. इथं वाटताना थोडंसं पाणी टाकायचं आणि हे सगळं छान वाटून घ्यायचं, म्हणजे ते पटकन बारीक होतं. खूप जास्त पाण्याचा वापर करून हे वाटायचं नाही, नाहीतर ते पातळ होईल आणि चिले छान होणार नाहीत. अशा पद्धतीनं हे मी मिक्सरला एकदा फिरवून घेतलं. आता याच्यात मी थोडीशी हळद टाकणार आहे. हळद टाकणं ऑप्शनल आहे, पण चिल्यांना छान रंग यावा यासाठी इथं मी थोडीशी हळद वापरली आहे. हळद टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आणि हे अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालंय. चिल्यांसाठी तयार केलेले हे मिश्रण किंवा बॅटर एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊया. हे बॅटर बनवताना खूप जास्त पातळ किंवा एकदम घट्ट नाही बनवायचं, तर अशा मीडियम कन्सिस्टन्सीचं बनवायचं, म्हणजे आपल्याला याचे चिले छान बनवता येतात. तुमच्याकडून जर हे बॅटर पातळ झालं तर तुम्ही याच्यात गरजेनुसार बेसन पीठ टाकून हे मिश्रण तयार करायचं आणि नंतर त्याचे डोसे बनवायचे, म्हणजे तुमचे डोसे पण छान होतील. आता आपण हे बॅटर तयार करून घेतले, लगेचच याचे चिले बनवायला घेऊया. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला. तवा गरम झाला की गॅस कमी केला आणि त्या तव्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर कांद्याने मी ते असं सगळ्यात तव्याला लावून घेणार आहे. कांद्याने असं तेल तव्याला लावून घेतल्यामुळं आपण जेव्हा यात चिले बनवू तेव्हा ते तव्याला चिकटणार नाहीत.
हा तवा मी नेहमी वापरते, त्याच्यामुळं याच्यात जेव्हा मी चिला किंवा डोसा बनवते तर तो तव्याला चिकटून बसतो. मग मी काय करते, कांद्यानं या तव्याला तेल लावून घेते. त्यामुळे काय होतं, पहिला जरी डोसा किंवा चिला मी तव्यात बनवत असली तर तो तव्याला चिकटत नाही. तेल लावून घेतल्यानंतर पळीनं एक पळीभर मिश्रण मी तव्यात असं पसरवून घेतलं. आपण डोसा जसा तव्यामध्ये पसरवून घेतो अगदी तसाच हा चिला करून घ्यायचा. खूप जास्त पातळ किंवा जाड न करता अशा पद्धतीनं हा पसरवून घेतला. आता गॅसची फ्लेम मोठी केली. गॅसची फ्लेम मोठी केल्यानंतर वरची साईड सुकली की त्याला तेल लावून घेतलं आणि अजून मिनिटभर मोठ्या गॅसवरती चिला भाजला. आता 1 मिनिट झाला की चिल्याची खालची जी बाजू आहे ती मोकळी उलटण्याने अशी करून घ्यायची आणि चिला पलटवून घ्यायचा. तुम्ही ते चिला पलटवून घेतल्यानंतर बघू शकता खालच्या बाजूने तो किती छान रंगावर भाजलाय. चिला भाजताना गॅसची फ्लेम मोठी किंवा मीडियम ठेवूनच तो भाजायचा, म्हणजे तो चांगला भाजतो. कमी गॅसवर भाजला तर भाजायला कमी वेळ लागतो आणि तो कडक होतो, मऊ राहत नाही. किंवा तुम्हाला जर कडक आवडत असेल तर तुम्ही कमी गॅसवरती भाजून सुद्धा तो खाऊ शकता, फक्त भाजायला त्याला जास्त वेळ लागेल. आता हा चिला आपण हिरव्या मुगाचा बनवला आहे, त्याला रंग बघा किती मस्त आलाय. आणि वाटताना आपण त्याच्यात हिरवी मिरची, जिरं, आलं, लसूण, कोथिंबीर टाकली आहे, त्याच्यामुळे त्याला चव पण खूप मस्त येते. आता बाकीचे राहिलेले चिलेसुद्धा सेम पद्धतीनं मी करून घेणार आहे. पहिल्या चिलेला तरी थोडं जास्त तेल लावून भाजायला लागलेलं, पण बाकीचे चिले भाजताना अजिबात तेलाचा जास्त वापर करायला लागला नाही आणि ते तव्याला चिकटत पण नाहीत. एकदम मस्त असे सोप्या पद्धतीने पटकन तयार होणारे हिरव्या मुगाचे चिले कसे बनवायचे ते तुम्हाला मी आज दाखवलं. तर तुम्ही सुद्धा हे घरी नक्की बनवून बघा. मुलांच्या डब्यात देण्यासाठी सुद्धा तुम्ही हे नक्की ट्राय करा. तुम्ही जर अशा पद्धतीचे चिले मुलांना डब्यात करून दिले तर मुले डबा अजिबात माघारी आणणार नाहीत, तो पूर्ण संपूर्णच घरी आणतील. मी दाखवलेला हा हिरव्या मुगाचा चिला तुम्ही नक्की घरी बनवून बघा. तुम्ही बनवलेला चिला कसा झाला ते मला कमेंट करून सांगा आणि मी दाखवलेला हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.